नमस्कार, आज आपण लहान मुलांच्या टिफिनसाठी बटाट्याची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. ही बटाट्याची भाजी करण्यासाठी गॅसवरती कढई तापायला ठेवलेली आहे. कढई थोडीशी तापली की त्यामध्ये एक चमचा तूप टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं छान असं फुललं की त्यामध्ये पाव चमचा हिंग टाकायचा आहे. त्यानंतर इथे मी दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, ते पण यामध्ये टाकायचं आहे. आता यांना परतून घ्यायचं आहे. हिरवी मिरची ही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे एक किंवा दोन टाकू शकता. इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून यामध्ये टाकलेल्या आहेत. त्यानंतर आता यामध्ये दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले होते आणि त्यांची सालं काढून अशा प्रकारे काप करून घेतलेले आहेत. ते बटाट्याचे काप आता या फोडणीमध्ये टाकायचं आहे आणि आता यांना छान असं परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर करून देखील ही फोडणी करू शकता, तशी ही भाजी छान होते. आता बटाटा व्यवस्थित परतून झाला की यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता याला थोडंसं चट आता याला थोडंसं चटपटीत करण्यासाठी आमचूर पावडर टाकायचं आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये दोन ते तीन चमचे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. कूट टाकल्यानंतर हे भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. इथे आपली टिफिनसाठी झटपट होणारी बटाट्याची भाजी तयार आहे.